बैठक या ठिकाणी पार पडत आहे. या प्रसंगी आताच आपल्याला ज्यांनी मार्गदर्शन केलं असते असे आपले सहसंपर्क प्रमुख आदरणीय नंदुबाई राजे निंबाळकर साहेब, आपले उपजिल्हा प्रमुख विजयबापू सस्ते, आपले तालुका प्रमुख सुरेशभाई सोमानी, समोर बसलेली सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, आज आपण बघतोय की आपला उमेदवार आपण सदुपयोग केला पाहिजे आणि आपल्या तालुक्याचे उमेदवार आहेत. खासदार साहेब आपल्या तालुक्याचे आहेत, अकरा तालुके जरी असले तरी, त्यामुळे आपली जबाबदारी आहे की आपल्याला ह्या होम ग्राउंडहून जास्तीत जास्त लीड मिळालं पाहिजे, ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. खासदार साहेब उमेदवार म्हणजे आपण सर्वजण उमेदवार समजून आपण काम केलं पाहिजे आणि त्या गोष्टी त्या दृष्टीने काही गोष्टी करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. याआधी आपण काही फॉर्म दिले होते, परंतु बरेच फॉर्म अजून भरून आले नाही. आपल्याला प्रचार करताना आपले उमेदवार प्रत्येक गावात येणं शक्य नाही, त्यामुळे आपल्या सर्वांना आपणच उमेदवार समजून आपल्याला गावात लोकांकडे जावं लागेल, लोकांची मतं मागावी लागतील. आपण जी माहिती आपल्याला बूथचा अभ्यास झाला पाहिजे, तसं बाकीचे पक्ष पुढे आहेत त्या मानानं आपण कागदावरल्या अभ्यासात थोडं कमी आहेत, आपण लोकांच्या अभ्यासात खूप पुढे आहेत, लोकांचा संपर्क असेल, लोकांची कामं असतील, परंतु कागदावरला बी अभ्यास थोडा करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आपण आज या ठिकाणी ज्यावेळेस आता इथंच बसल्या बसल्या तुमच्या जिल्हा परिषद मतदारसंघातली जी गावं आहेत, आपण एकत्र जिल्हा परिषद मतदारसंघातल्या लोकांनी एकत्र बसायचं आणि प्रत्येक गावातल्या आपल्या प्रमुख कार्यकर्त्याची नाव आणि नंबर आजच्या आज इथं बसूनच द्यायचे, कारण आपण माहिती मागायची, तुमच्याकडे यायची तर निवडणूक संपून जायची, बरोबर आहे ना? त्यामुळे आता इथं इथं बसूनच काय ते करायचं, आम्ही बसू इथंच होईपर्यंत.
आपण आपल्या मतदारसंघातल्या प्रत्येक गावातल्या प्रमुख कार्यकर्त्याचे नाव आणि नंबर इथंच बसून द्यायचे. जे सोशल मीडियावर ऍक्टिव्ह कार्यकर्ते आहेत, म्हणजे व्हॉट्सअप ग्रुप असतील, काही फेसबुकचे चांगले ऍक्टिव्ह, जे पक्षाची बाजू नेहमी प्र-, प्रभावीपणे मांडतात, अशा लोकांचे नाव नंबर सुद्धा आपल्याला इथंच द्यावे लागतील. त्याचबरोबरीनं महिला, आपण बघतोय की आपल्याकडे महिलांच्या बाबतीत थोडं महिला पुढे यायला आपल्याकडे एवढं जसं मुंबईमध्ये शिवसेनेच्या महिला पुढे येऊन काम करतात तसं आपल्याकडे थोडी मर्यादा आहे. परंतु उद्या आपल्याला महिलांच्या सुद्धा समजा वहिनी असतील किंवा आपल्या काही महिला पदाधिकारी फिरणार असतील, त्यावेळेस तिथं फिरताना तुमच्या गावात जर आलं तर कुठल्या महिलेला सोबत घेऊन फिरायचं हे परत तुम्हाला त्यांनी फोन करायचा, मग कोणतरी महिला कोण आहेत का विचारायचं. त्यापेक्षा आपल्या गावातल्या आपल्या पक्षाचं काम करणाऱ्या सक्रिय दोन तीन महिलांचे जरी आपण नाव नंबर दिले तर ते महिला पदाधिकारी ज्यावेळेस दौऱ्याला येतील गावात त्यांना घेऊन फिरतील किंवा महिलांच्या माध्यमातून जे काम का-, करायचं असेल, कारण आपल्या पण ती जर माहिती नसली पक्षाकडेच तर आपण गावात गेल्या परत एखादी महिला समजा त्या गावाला कुठे गेली असेल किंवा शेतात कामाला गेली असेल तर त्या अडचणी येतात. त्यामुळे आपल्याला हा होमवर्क करणं गरजेचं आहे आणि हा होमवर्क आपल्याला आज इथंच करायचा आहे. आज आपल्याला किती उशीर झाला, किती वेळ लागला तर आज हा पूर्ण केल्याशिवाय आपल्याला घरी जाता जायचं नाही. आणि याबाबत प्रचाराच्या बाबतीत तुमच्या काही सूचना असतील त्या सांगायच्या आहेत. आपल्याला महाविकास आघाडीचे आपले उमेदवार असणार आहेत, त्यामुळे आपले जे सहकारी पक्ष आहेत म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार साहेबांचा गट असेल, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस असेल, आम आदमी पार्टी आहे, संभाजी ब्रिगेड आहे, बामसेफ आहे आपल्याबरोबर, वंचित आपल्याबरोबर येईल अशी आपल्याला अपेक्षा आहे. ह्या सहकारी पक्षातल्या आपल्या सगळ्या लोकांना म्हणजे गावातल्या त्यांना सोबत घेऊन वेळ प्रसंगी आपण त्यांना पुढं म्हणजे मान त्यांना जास्त दिला पाहिजे, कारण आपण आपला उमेदवार आहे, आपली जबाबदारी जास्त आहे. आपण त्यांना थोडा मान देऊन आपण त्यांना सोबत घेऊन असं व्हायला नको की त्यांची इच्छा आहे पण आपल्यावर त्यांनी कोणी विचार नाही त्यांना, त्यांची इच्छा आहे ते आपल्याला ते आपल्याला मतदान करणारच आहेत, परंतु आपल्या आपली जबाबदारी म्हणून जर आपण त्यांना बोललो नाही, विचारलं नाही, त्यांना कुठं मानपान दिला नाही तर ते उगाच नाराज होतील. त्यामुळे अशा गोष्टी समजा गावात आपला उमेदवार आले किंवा कुणी प्रचाराला आलं, आपल्या त्या लोकांना निरोप देणे, वा असं वरिष्ठ लोक आपल्या गावात प्रचाराला यायले, आपण थांबा, किंवा ज्यावेळेस ते का आपले कोण वर वरिष्ठ येतील तेव्हा त्या लोकांची ओळख करून देणे. काय होतं, त्यांची इच्छा असते, त्यांना कामही करायचं असतं, परंतु आपण तर पुढेच असतो, पण अशा वेळेस आपण आपली जबाबदारी म्हणून काही गोष्टी पाळणं गरजेचं असं. म्हणजे आपल्या सहकारी पक्षाचे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांना आपण थोडा मानपान दिला तर तेही अजून ओळखून काम करतात. आपल्याला हे काम करताना आपण असं समजायचं नाही की आपण सगळं करायचं, आपण सगळ्याला घेऊन काम केलं पाहिजे. आपले ज्येष्ठ शिवसैनिक असतील, काही युवा सेनेचे कार्यकर्ते असतील, महिला आघाडीचे असतील, या सगळ्यांना घेऊन काम केलं तर निश्चितपणे आपल्याला गावात प्रत्येक गावात जायचं लीड मिळवते. कालही मी आपल्या सरपंचांना बऱ्याच सांगितलं की आता आपले ऐन मतदार सात मेला येते, मग पाणी टंचाई हा खूप भीषण प्रश्न आहे. या सुद्धा याकडे सुद्धा सगळ्या ग्रामपंचायतींनी वैयक्तिकदृष्ट्या लक्ष दिलं पाहिजे. जर तुम्ही या प्रचारात बसलात, पाणी टंचाईकडे दुर्लक्ष झालं तर त्याचा थेट फटका आपल्याला बसतो.
म्हणजे ज्या पक्षाची ग्रामपंचायत आहे त्यालाच बसतो. मत मागायला कोण जाणार? तुम्ही जाणार. लोक गेले काय म्हणणार आधी पाणी नाही आठ दिवस झालं, तू काय मत मागणार. त्यामुळे सरपंचांनी किंवा ज्या ग्रामपंचायती आपल्या ताब्यात आहेत त्यांनी सगळ्यात पहिलं काम कुठलं करणं गरजेचं आहे, पाणी टंचाईवर विशेष लक्ष देऊन आपल्या गावातल्या लोकांची गैरसोय होणार नाही. मग तुम्हाला टँकर लागतील, अधिग्रहण लागेल किंवा ज्या काही गोष्टी लागतात, तात्पुरती एखादी पूरक पाणी पुरवठा योजना राबवायची असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करता येतात. परंतु त्याकडे जातीने लक्ष देणं गरजेचं आहे, कारण त्याचा परिणाम आपल्या ह्या निवडणुकीच्या राजकारणात आपल्या गावातल्या लोकांची, नागरिकांची गैरसोय होता कामा नये ही जबाबदारी आपली आहे. त्याचा फटका थेट आपल्याला बसू शकतो. त्यामुळे पाणी टंचाई असेल, रोजगार हमीची कामं असतील, याकडे सुद्धा आपण या निवडणुकीवर लक्ष देणं गरजेचं आहे. आणि आता आपण जे आता तुम्ही जिल्हा परिषद जवळपास सगळेच आलेले आहेत, प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक गावातले प्रमुख लोक आहेत. तुमच्या गावातले थोडं तुम्हाला मॅक्झिमम लोकांची नावं नंबर देत आहेत ते आजच्या आज द्या इथं बसून, आणि आपण त्यानंतर आम्ही इथंच आहेत, भाई आहेत, मी आहेत, सगळे पदाधिकारी आम्ही इथे आहेत. तुम्हाला जर काही शंका असेल तर ती शंका आम्हाला विचारा. परंतु आपल्याला आता आपल्याकडे आपल्याकडे जो वेळ आहे, म्हणजे ज्यावेळेस बावीस तारखेला विड्रॉल होईल त्यानंतर प्रचार खरा चालू होईल, परंतु तो जो मधला काळ आहे आपल्याला अजून समोरचा उमेदवार निश्चित व्हायचा आहे, तोपर्यंत आपली प्रचाराची एक फेरी पूर्ण झाली पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं आपलं चिन्ह बदललेलं आहे. मशाल हे चिन्ह अद्यापर्यंत लोकांपर्यंत, म्हणजे जे सोशल मीडिया वापरतात त्यांना माहित आहे, परंतु महिला असतील किंवा जे वयोवृद्ध माणसं आहेत ते सोशल मीडिया वापरत नाहीत, त्या लोकांपर्यंत मशाल चिन्ह पोहोचलं पाहिजे. ही एक जबाबदारी आपली आहे. प्रत्येक माणसापर्यंत मशाल चिन्ह पोहोचवायचं काम आपलं आहे. त्याचबरोबरीनं पंच्याऐंशी वर्षाच्या पुढील आणि अपंग लोकांचे आता बारा ड फॉर्म भरून घेत चालू आहे, हे सुद्धा आपल्या आपल्या बूथमध्ये कोण कोण आहेत त्यांची नावं तुम्हाला आपण देऊ. त्या मग त्या ते बूथवर येऊन मतदान करणार आहेत का, का त्यांना पोस्टल मतदान घ्यायचं आहे, त्या सुद्धा गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. कारण जो आपल्याला निवडणुकी दिवशी गरज असते, जे आपण आपली जी मुलं आणतात त्यांना मतदान करून घेतात, त्यांना आता निवडणूक विभागाने एक वेगळी सोय करून दिलेली आहे, ही सुद्धा आपण समजून घेतली पाहिजे, त्या दृष्टीने सुद्धा काम झालं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मतदाना दिवशी जे मतदान करणारा कार्यकर्ता असतो, मतदान काढणारा घरातून काढून बूथवर थांबणारा कार्यकर्ता असतो, ह्याची सुद्धा माहिती पक्षाला सुद्धा असणं गरजेचं आहे. आपण तर सगळे आहात, पण बूथ बूथवर काम करणारा जो सक्रिय कार्यकर्ता असतो ह्यांची सुद्धा माहिती, ह्याची सुद्धा नाव नंबर पक्षाकडे असणं गरजेचं आहे. करून आपल्याला आपल्या पद्धतीने ना आपल्याला जिल्ह्यात सगळ्यात जास्त मताधिक्य आपल्या तालुक्यात मिळवून द्यायचं आहे, ही आपली जबाबदारी आहे असं मला आपल्याला या पद्धतीने सांगायचं आहे. मी आपला जास्त काय वेळ घेत नाही, आपल्याला इथं काय म्हणजे भाषण आणि तुम्हाला सांगायची बाकीच्या गोष्टी राजकीय गोष्टी सांगायची गरज नाही, त्यावेळेस सांगायचं त्यावेळेस सांगू आपण. परंतु आपण काय करणं गरजेचं आहे, आपली जबाबदारी काय ही प्रत्येकानं समजून घेणं गरजेचं आहे. आणि ओमदादा उमेदवार म्हणजे आपण प्रत्येक जण या तालुक्यातला उमेदवार आहे असं समजून आपल्याला आपलं गाव, आपला तालुका आधी आपल्याला पक्का करावा लागेल. आणि निवडणुकीच्या काळात सुद्धा आपण कुठं बाहेर फिरायची गरज नाही.
मी इकडे जातो तिकडे जातो, आता सगळ्याकडे फोन आहे, फोनवर काय फ्रीमध्ये जाते सगळं, बिल बी पडत नाही. लय पाहुणा सांगा फोनवर सांगा, पण आपलं गाव पक्क करायचं आणि आपल्या गावातून जास्तीत जास्त कशी लीड मिळेल दादांना त्यासाठी आपण प्रयत्न करायचं, एवढंच काम आपलं आहे. आणि त्यासाठी ज्या काय काय गोष्टी करणं गरजेचं लागतात, कुणाला बोलायची गरज असली, एखादा कोणी नाराज असला किंवा सहकारी पक्षाचा एखादा महत्वाचा कोण माणूस असला त्याला आम्ही बोलणं गरजेचं, तुम्ही आम्हाला सांगा किंवा भेटणं गरजेचं आहे, तुम्ही आम्हाला सूचना करा ह्या गावात ह्या गोष्टी आपल्याला मतं जास्तीत जास्त मिळवण्यासाठी ह्या ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. तर त्या आपण गोष्टी करण्यासाठी आता जो वेळ आहे तर आपण त्या गोष्टी करू. पण आपली जबाबदारी आहे की आपल्या तालुक्यात सगळ्यात जास्त लीड दादांना मिळवून द्यायची आपली सगळ्यांची जबाबदारी आहे, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. आणि आपण आता मतदारसंघ यादी दिल्या का भैया? यादी दिल्या? आता आपण इथं बसूनच आता काय करा, तुम्ही मतदारसंघ जिल्हा परिषद मतदारसंघ ग्रुप करून एकत्र बसा आणि प्रत्येक गाव वाईज यादी करून आपण लगेच देऊन टाका. चालतंय, धन्यवाद.